Full Stack Java free दिवस चौसष्टवा, सिक्स्टी फोर, चौसष्टवा दिवस आहे. ओके, जर तुम्ही याच्या आधीचे दिवस बघितले नसतील, काय नाही करायचं मित्रांनो, फक्त युट्यूबवरती जायचंय. ओके, जसं तुम्ही युट्यूबवरती जाल, आपला चॅनल सापडेल. ज्या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघताय, चॅनलचं नाव काय आपल्या? Aadi and Java. युट्यूबवरती जावा, युट्यूबवरती जावा आणि सर्च करा. काय काय सर्च करणार? Aadi and Java. हे बघा, Aadi and Java two point zero फ्रीमध्ये, फ्रीमध्ये रान पेटवले भावांनो. हे बघा, लुक ॲट दिस. इथं तुम्ही प्लेलिस्टमध्ये जर आलात, मराठी पोरं पुढं गेली पाहिजे, गेलीच पाहिजे. Look at this. Total किती व्हिडिओ झालेत आपले? त्रेसष्ट व्हिडिओ झालेत. आज चौसष्टवा व्हिडिओ आहे आणि आज जावाच्या पुढे जायचं आपल्याला. आता आपल्याला जेडीबीसी कडे जायचंय. पण जेडीबीसी शिकण्याआधी मित्रांनो आपल्याला एसक्यूएल आणि रिटर्न टाईप ह्या कॉन्सेप्ट समजणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर रिटर्न टाईप कॉन्सेप्ट आपण व्यवस्थित बघू. तुम्हाला जर रिटर्न टाईप तर कोर जावामध्ये होतं नाहीये, कोर जावामधलं रिटर्न टाईप थोडंसं होतं, पण आता तुम्हाला रिटर्न रिटर्न स्टेटमेंट खूप चांगल्या पद्धतीने आली पाहिजे. ओके, मग एक्झॅक्टली रिटर्न टाईप काय असतो, रिटर्न काय काय करू शकतो, सगळं कसं इन डेप्थ. चला, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊ आणि चालू करू आपल्या सेशनला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, सो रिटर्न टाईप म्हणजे काय बघा, तुम्ही मेथड मधून जे रिटर्न करता, ओके, त्याला रिटर्न व्हॅल्यू म्हणतात. त्या व्हॅल्यूचा जो टाईप असतो त्याला रिटर्न टाईप असं म्हणतात. ठीक आहे, एक गोळी खाल्ली होती मी लिमसी नावाची, ठीक आहे, तुम्ही खाता का? ती आहे माझं नाव. ठीक आहे, so what is return type बघा, the result of method, the result of method of method is called return value, return value, and the type of type of that return value is called return type. त्या रिटर्न व्हॅल्यूचा टाईप म्हणजे रिटर्न टाईप. मेथडचा रिझल्ट म्हणजे काय रे बाबा? Return value. आणि त्या व्हॅल्यूचा टाईप म्हणजे काय? Return type. For example, या आपल्या वर्कस्पेस मध्ये या, Marathi full stack free. Let me close this, close this. चला, मी आता सिम्पल रिटर्न टाईप नावाचा एक प्रोजेक्ट बनवतो आपल्या इथं. New other Java project.
आता डायरेक्ट नाव देऊ आपण Return Type. बघा, खूप महत्वाची कॉन्सेप्ट आहे पब्लिक. ओके, एक सिंपल क्लास बनवतोय मी com dot Aadi and Java पॅकेजमध्ये. आदी अँड जावा पॅकेजमध्ये मी क्लास बनवला आदी. नीट बघायचं, रिटर्न लय महत्वाचं आहे. सगळं रिटर्न करायचं आहे आपल्याला, बेसिक पासून हाय लेवल काय काय रिटर्न करू शकतो बघा. ओके, हो रे यार, ये क्या क्या मतलब टाइम लगा रहा है. ओके, चलो. हा, सो गाईज, आपण नॉर्मली काय करतो, सगळ्यात अगोदर वॉइड Return Type आपल्याला माहित आहे. वॉइड मी म्हणलं let suppose get number. हा काय रिटर्न करतो का? जर तुम्ही वॉइड दिलं, वॉइड म्हणजे काय? काहीच रिटर्न करत नाही. वॉइड म्हणजे काय? रिटर्न नथिंग, काहीच रिटर्न करत नाही. जर तुम्हाला काहीच रिटर्न करायचं नसेल, वॉइड. पण I want to return something, मला रिटर्न करायचे शंभर. बोला, जर रिटर्न शंभर करायचं असेल, तुमचा Return Type एकतर बाईट पाहिजे, कारण शंभर ही व्हॅल्यू बाईट मध्ये येते. जर तुम्ही शॉर्ट दिला तरी चालेल, जर तुम्ही इंट दिला तरी चालेल, लॉंग दिला तरी चालेल. का? कारण शंभर ही व्हॅल्यू बाईटमध्ये पण चालते, इंटमध्ये, शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये चालते. तुम्ही स्ट्रिंग दिलं तर चालेल काय? काय बोलताय सर, रिटर्न करताय तुम्ही शंभर आणि स्ट्रिंग Return Type कसं काय देऊ शकता? एरर आला. ओके, सो Return Type दिला मी इंट, ही इंटिजर व्हॅल्यू असं समजा, बाईट शॉर्ट पण देऊ शकता. तर तुम्ही रिटर्न करताय म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल पब्लिक याला? हे बघा, आधी न्यू आधी ऑब्जेक्ट बनवलं क्लासचा, मेथड कॉल करायचे, आधी डॉट गेट नंबर कॉल केलं तुम्ही या मेथडला. कॉल केल्यावर ही मेथड काय म्हणते? मी तुला काहीतरी देते, प्लीज घे, I am giving something to you, please capture it. तुम्हाला कॅप्चर करावं लागेल. जर तुम्ही डायरेक्ट रन केलं, काय आउटपुट भेटणार आहे? काहीच नाही भेटणार, कारण तुम्ही कॅप्चरच केलं नाही त्याला. या व्हॅल्यूला कॅप्चर करा, घ्या घ्या. इंटिजर एक्स मध्ये मी याला घेतलं आणि मी एक्सला प्रिंट केलं. Now if I run, आला का रे? आलं का शंभर? कस काय आलं? कस काय आलं? तुम्ही रिटर्न केलेली व्हॅल्यू कॅप्चर केली भाऊ. कॅप्चर करणं खूप महत्वाचं आहे. इंट मध्येच काय कॅप्चर केली? रिझन is that return इंटिजरच केलंय. Hundred is integer value, store in int. तुम्ही स्ट्रिंग मध्ये स्टोअर केलं तर नाही चालत, नाही चालत. इंट मध्ये स्टोअर करायचे. जी व्हॅल्यू तुम्ही रिटर्न करताय, जो रिटर्न टाईप असेल त्याच्यामध्ये स्टोअर करायचे. जर स्टोअर करायचं नसेल मित्रांनो, you can directly write like this, Aadi dot get number, direct system dot out dot मध्ये टाकाय. बघा, डायरेक्ट नंबर येईल, स्टोअर करायची गरजच नाही, डायरेक्ट प्रिंट मध्ये टाकताय. प्रिंट मध्ये नाही टाकलं तर डायरेक्ट तर तुम्हाला स्टोअर करेल. रिटर्न शंभर. मी म्हणलं void get name return Aadi and Java. So मी काय रिटर्न करतोय रे? स्ट्रिंग आहे की नाही? रिटर्न टाईप बोला. रिटर्न टाईप काय असेल? वॉइड नाही, काय असेल? स्ट्रिंग असेल. का हो? You are returning string ना सर. रिटर्न जर स्ट्रिंग करत असाल तर रिटर्न टाईप काय असेल? स्ट्रिंगच असेल, स्ट्रिंगच असेल. नाव आता याला कॉल केल्यावर कसं रे? हे बघ, Aadi dot get name, get name कशा स्टोअर करायला गेलेला? स्ट्रिंग मध्ये. String yes, right, yes. Print केलं मी, काय आलं? स्टोअर स्ट्रिंग मध्येच करावं लागेल, कारण हा गेट नेम स्ट्रिंगच रिटर्न करताय. येते सगळ्यांना लक्षात? ओके ना डायरेक्ट प्रिंट करायचं असेल डायरेक्ट सुद्धा करू शकता. असं S dot sorry Aadi dot get name direct केलं तर डायरेक्ट आउटपुट आहे. तर हे नेम तुम्ही डायरेक्ट रिटर्न केलं, तुम्ही असं पण करू शकता, string name equal to Aadi and Java. Can you return this name variable? चालेल ना. डायरेक्ट आदी अँड जावा रिटर्न केलं काय, पण आदी अँड जावा स्टोअर करून रिटर्न केलं काय, सेमच ना. हे बघा काय output, get name Aadi and Java, कारण नेम मध्ये आदी अँड जावाच आहे. You can directly return Aadi and Java or you can store in the variable and then you can return. चालेल, इथे लक्षात सांगितलं ना, चालेल म्हणजेच काय, पळेल. चालेल, असं केलं तरी चालेल. आता मी काय केलं बघा, name dot to upper case, upper case मध्ये कन्वर्ट करून रिटर्न केलं मी. Now you can see the output. Oh my god, capital मध्ये कसं काय आलं सगळं? Because तुम्ही याला अप्पर केस मध्ये कन्वर्ट केलं. अप्पर केस मध्ये कन्वर्ट करून तुम्ही स्ट्रिंग रिटर्न करताय. What it. एवढंच नाही मित्रांनो, तुम्ही याच्यासोबत कॉन्कॅट करू शकता काही गोष्टी. मी कॉन्कॅट केले बघा, प्लस म्हणजेच कॉन्कॅट. मी लिहिलं name dot length, Aadi and Java upper case मध्ये आणि प्लस त्याची लेंथ रिटर्न करा. तुम्हाला काय भेटेल आउटपुट आहे बघा, आदी अँड जावा त्याची लेंथ अकरा. इथं तुम्हाला स्पेस पाहिजे, you can add the space like this, space add करू शकता किंवा इक्वल टू देऊ शकता.
आधी अँड जावा त्याची लेंथ अकरा. हे बघा, नेम डॉट लेंथने अकरा लेंथ रिटर्न केली आणि याने आधी अँड जावा अप्पर केस मध्ये रिटर्न केलं. कॉन्कॅट मुळे स्ट्रिंग मध्येच हे स्टोअर करायचंय आपल्याला, कारण रिटर्न काय? Got it? असं पण रिटर्न करू शकता तुम्ही, असं पण रिटर्न करू शकता. येते लक्षात सगळ्यांना? येते लक्षात सगळ्यांना? ओके, नाव मी मेथड बनवली गेट नंबर्स. नंबर्स रिटर्न करा मल्टिपल. आता मला सांगा, डायरेक्ट आपण असं करू शकतो का वन टू थ्री फोर? नाही, हे पॉसिबल नाहीये डायरेक्ट नंबर असं रिटर्न करणं. Instead of this you can create array. Numbers टाईपचा ॲरे बनवा आणि यात नंबर द्या एक दोन तीन चार बस. ॲरे मध्ये काय, तुमच्या नंबर ॲरे मध्ये नंबर्स आहेत. So can you return this numbers? काय बोलतोय, ॲरे रिटर्न करत असतात का कुठं? Yes, we can return the array. तुम्ही ॲरेला रिटर्न करू शकता. बोला, जर तुम्ही या नंबर्सला रिटर्न करताय तर मेथडचा रिटर्न टाईप काय असेल? सिम्पल आहे सर, इंट असेल का? फक्त इंट लिहिलं तर चालेल का? नाही, कारण एक व्हॅल्यू रिटर्न होत नाहीये, मल्टिपल व्हॅल्यूज. याच्या पुढे फक्त लिहा array, int array. Int array जर रिटर्न केला तर आपण काय रिटर्न करतोय? नंबर्स. म्हणजेच काय रिटर्न टाईप होईल? इंटिजरचा ॲरे, कारण नंबर्सचा टाईप मित्रांनो इंटिजरचा ॲरे आहे. हे जे दिसते ना तुम्हाला, हे इथं जरी टाकलं तरी चालतंय. मला सांगा, नंबर्स रिटर्न करताय, याच्या लेफ्ट साईडला काय दिसतंय? कॉपी करायचं, पेस्ट करायचं. इथं नेम रिटर्न केलं, नेमच्या साईडला काय? स्ट्रिंग. कॉपी करायचं, पेस्ट करायचं. आता तुम्ही गेट नंबर्सला कॉल करा. Look at this, I am calling Aadi dot get numbers. मी जसं या गेट नंबर्सला कॉल केलं, याचा रिटर्न टाईप काय? इंटिजर ॲरे. याच्यातच स्टोअर करायचं. Copy this, paste here, create a variable. A नावाचं व्हॅरिएबल. ए नावाच्या व्हॅरिएबलमध्ये सगळा ॲरे आला. ॲरेला फॉर लूप लावून प्रिंट करायचं. फॉर लूप लावला आणि I am printing. काय प्रिंट करायला लागेल? ए ऑफ I. हे बघ, आले का? एक दोन तीन चार. हे आले का? Look at this. ए मध्ये सगळा ॲरे, ॲरेचे नंबर आले. तुम्ही इटरेट केलं आणि प्रिंट केलं. It's a simple. For loop नको लावायचं, फॉर इच लूप लावा. हे बघ, इथं ए मध्ये सगळा डेटा आहे, इंट टाईपचा डेटा आहे. आय नावाच्या व्हेरिएबल मध्ये एक एक डेटा येईल. प्रिंट करा त्या आईला. खतरनाक आला एक दोन तीन चार. ए मध्ये सगळे ॲरेचे नंबर आहेत, आय मध्ये एक एक जाईल आणि प्रिंट होईल. कळतंय सगळ्यांना? ओके, फॉर इच नाही लावायचा, दुसरा ऑप्शन आहे. तुमच्या ॲरेला कन्वर्ट करा स्ट्रिंग मध्ये. बघ, ॲरे डॉट टू स्ट्रिंग नावाची मेथड आहे. याच्यामध्ये फक्त द्या ए. याचं काम टू स्ट्रिंग मध्ये कन्वर्ट करणं आणि सगळं ॲरे प्रिंट करणं. हे बघा, तीन वे ॲरेला प्रिंट करायचे. ॲरे रिटर्न करू शकता की नाही? बोला, करू शकतो आपण ॲरे रिटर्न. मग इंटिजरचाच का नाही, स्ट्रिंगचा पण. Void get names.
मल्टिपल नेम्स रिटर्न करायचे तुम्हाला. मी लिहिलं स्ट्रिंग ॲरे, स्ट्रिंगचा ॲरे नेम्स, मी नेम्स दिले आदी, हरी, राम, आदी, हरी, राम. I am going to return what? Return names public. जर तुम्ही नेम्सला रिटर्न करत असाल, नेम्सचा टाईप काय? अरे डायरेक्ट कॉपी, हे कॉपी करायचं लेफ्ट साईडचं, तिथं पेस्ट करायचं, जास्त डोकं लावायचं नाही. ह्या नेमच्या लेफ्ट साईडला जेवढं दिसतंय कॉपी पेस्ट. हे नेम्स रिटर्न करता याच्या शेजारी काय? Copy paste. Numbers return करता याच्या शेजारी काय? Copy paste. डोकंच लावायचं नाही जास्त. नेम रिटर्न करता याच्या शेजारी काय? लेफ्ट साईडची व्हॅल्यू डायरेक्ट रिटर्न टाईप, किती मोठी असू द्या. ठीक आहे. नाव चला कॉल करायला आदी dot get names, return type काय? अरे डायरेक्ट हा कॉपी करायचा आणि ते आता स्टोअर करायचं. एस टी आर व्हॅरिएबल बनवला, याला सुद्धा लावा ना for loop. S T R मध्ये सगळा डेटा आहे. For loop or for each loop, string टाईपचा आहे. एस एस मध्ये एक व्हॅल्यू येणार आणि तुमच्या एस ला प्रिंट करा. डन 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 डन, आदी हरिराम. Got it. हे बघा, एस टी आर मधून आधी आला, एस मध्ये गेला, प्रिंट झाला. एस टी आर मधून हरी आला, एस मध्ये गेला, प्रिंट झाला. अप्पर केस मध्ये पाहिजे, it's your choice, upper case. हे बघा, याची लेंथ पाहिजे, concat the length, S dot length, सगळ्याची लेंथ पण येईल. हे बघा, आधीची चार, हरीची चार, रामची तीन. How it is simple public. किती सोपं आहे, किती सोपं आहे, किती सोपं आहे मला सांगा. Get names, get numbers, right? Now I am creating another one function. Okay, आता तुम्ही ॲरे रिटर्न करायला शिकला, नंबर्स रिटर्न केले, स्ट्रिंग पण रिटर्न केलं. आता बघा, आता पब्लिक महत्वाचा कॉन्सेप्ट आहे. ओके, महत्वाची महत्वाचा टॉपिक आपल्याला बघायचा आहे. Now I want to return very carefully get get student. Student return करू शकतो आपण. Yes, you can return student from method. केला आजपर्यंत? असं नाही केला आजपर्यंत. It's very simple, very very simple. You need to create a student class object. Student, हे बघा, student, student, new student. Student क्लासच नाही आपल्याकडे, कर्सर नाही याच्यावरती. क्रिएट क्लास स्टुडंट क्लिक करा, बनवा ना स्टुडंट क्लास. स्टुडंट क्लास बनवला. चला, मी याच्यामध्ये घेतलं I D, मी घेतलं स्टुडंटचं नाव, मी घेतलं स्टुडंटचा ऍड्रेस, तीन गोष्टी घेतल्या.
Then मी स्टुडंटचा या ठिकाणी कन्स्ट्रक्टर बनवतोय इनिशियलाइज करायला फील्ड्स. मी या ठिकाणी स्टुडंटच्या गेटर सेटर बनवतोय डेटा गेट करण्यासाठी. ठीक आहे, गेटर सेटर आहेत माझ्याकडे, कन्स्ट्रक्टर आहे. Let me go here. Error आला म्हणजे कन्स्ट्रक्टर व्हॅल्यू द्या म्हणतोय. मी दिला I D, स्टुडंटचं नाव आणि स्टुडंटचा ऍड्रेस. स्टुडंट बनला बनला की काय करणार? Return student. I am going to return. काय केला रिटर्न? स्टुडंट. लेफ्ट साईडला काय दिसतंय? स्टुडंटच्या लेफ्ट साईडला काय? सर स्टुडंटच आहे की. काय असेल return type? Copy paste. You are returning student. Left साईडला काय? स्टुडंट. हा डॅश डोकं लावायचंच नाही. हे बघा, इथं काय रिटर्न करताय? नेम्स. याच्या लेफ्ट साईडला काय? String array. Paste. Numbers. Left साईडला काय? ॲरे. पेस्ट. इथं काय? स्टुडंट. लेफ्ट साईडला काय? Student class. Paste. जसे हे प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स आहेत इंटीजर, तसा student non primitive data type आहे. स्ट्रिंग सुद्धा नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाईप. मग तुम्ही प्रिमिटिव्ह रिटर्न करू शकता, इंट, बाईट, फ्लोट, लॉंग. अरे भाई, हे पण रिटर्न करू शकतो आपण. स्टुडंट रिटर्न केला. या इथं आधी डॉट गेट the student. काय दिलो हा? सर डायरेक्ट कॉपी करा. Student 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 equal to Aadi dot get student. आला स्टुडंट. डायरेक्ट करा ना student dot get I D, then student dot student dot get name, then student dot get address. आला ना डेटा? करा रन. जो स्टुडंट याच्यात दिलाय तोच आला की नाही? One round Pune. How it is? It is very simple, ladies and gentlemen, right? Sir, एक गेटर कॉलच करायला लागतील. जर गेटर कॉल करायचे नसेल, टू स्ट्रिंग मेथड घ्या. सोर्स मध्ये जावा, टू स्ट्रिंग मेथड घ्या. हे बघा, टू स्ट्रिंग मेथड करते काय माहितीये का? It will convert your object into string. तुमच्या ऑब्जेक्टला स्ट्रिंग मध्ये कन्वर्ट करायचं काम याचं आहे. म्हणजे सगळ्या गेटरची गरजच नाही हो. डायरेक्ट इथे एन स्टुडंट प्रिंट करा. हे बघा, स्टुडंट डायरेक्ट स्टुडंट प्रिंट करा, डायरेक्ट स्टुडंट. आणि if you run, आला का स्टुडंट डायरेक्ट? हे बघा, टू स्ट्रिंगची कमाल. Student I D, name, address to string मुळे आले. टू स्ट्रिंग जर घेतली नसती तर, हे बघा, मी टू स्ट्रिंग काढली बरं का, काय होतंय बघा. If I go here आणि if I run, what is output? Address, object address. पण मला डेटा पाहिजे. टू स्ट्रिंग मेथड घ्या, run again. Now you are getting what? Data, right? त्यामुळे स्टुडंट रिटर्न केला, स्टुडंट प्रिंट पण केला. Finish. Got it? Student return करता आला. नाव सो एक स्टुडंट पेक्षा जास्त करून दाखवा की मल्टिपल स्टुडंट मला रिटर्न करायचे. मी मेथड बनवली वॉइड गेट स्टुडंट्स. एकापेक्षा जास्त स्टुडंट, एकापेक्षा जास्त कशी करायची? हे बघ, तर ती मल्टिपल स्टुडंट बनवा. मी बनवले एक, दोन, तीन, तीन स्टुडंट. हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा. तीन students I have created. One, two, three. Ram, Shyam and this is Hari. Pune, Mumbai and this is Delhi. तीन स्टुडंट आहेत आपल्याकडे. हे तीन स्टुडंट तुम्ही डायरेक्ट असं करणार का? Student one comma student two comma student three. Is it possible guys? नाही. एक साथ तीन स्टुडंट रिटर्न नाही करता येणार. एक करता येणार, तर तीन कसे करायचे? यासाठी बनवा स्टुडंटचा ॲरे. स्टुडंटचा ॲरे बनतो. येस. कसा बनवायचा बघा. स्टुडंट ॲरे. स्टुडंटचा पण ॲरे असतो. हो, जसा ॲरे असतो स्ट्रिंगचा, इंटिजरचा, तसा स्टुडंटचा पण ॲरे असतो. पण याच्यात घ्या ना, स्टुडंट्स नावाचा व्हेरिएबल घेतला, न्यू स्टुडंट. किती स्टुडंट आहेत? तीन. असा ॲरे बनवायचा, स्टुडंट टाईपचा array, students variable, new student, size किती? तीन स्टुडंट आहेत. चला, पहिला स्टुडंट, स्टुडंट्स ऑफ झिरो पोझिशनला पहिला student, copy this one, give here. ॲरेच्या पहिल्या पोझिशनला म्हणजे झिरो पोझिशनला पहिला स्टुडंट गेला. चला, पहि आता दुसरी पोझिशन म्हणजे वन, इथं कोण पाठवायचं? Student two, student two, then students of two ला स्टुडंट थ्री. गेले ना तिन्ही स्टुडंट. कुठे गेले? एका व्हेरिएबल मध्ये. कॉपी करायला करा की कॉपी आणि करा की रिटर्न इथून. जर तुम्ही याला इथून रिटर्न केला, संपला विषय. बोला, याच्या शेजारी काय दिसतंय? हे करा की कॉपी, टाका की इथं. झालं ना काम. सो ॲरे स्टुडंटचा रिटर्न टाईप असू शकतो, असू शकतो, because you are returning students. What is students? Student array. तीन स्टुडंट तुम्ही रिटर्न करताय. ओके, सो नाव या इथं, या इथं चला आणि करा ना कॉल आता गेट स्टुडंट्स. आधी डॉट गेट स्टुडंट्सला मी कॉल केलं आणि नाव मला हा देतोय काय? स्टुडंटचा ॲरे, कॉपी पेस्ट स्टुडंट्स केलं मी स्टोअर. आणि चला करा ना आता काय, फॉर लूप लावा, फॉर इच लूप लावा. स्टुडंट्स मध्ये सारे स्टुडंट आहेत, एक एक स्टुडंट येईल स्टुडंट एस मध्ये. करा ना एस ला प्रिंट. हो, डायरेक्ट एस ला प्रिंट करा. आले का नाही तीन स्टुडंट? बघा बरं, पहिला, दुसरा, तिसरा, तीन स्टुडंट तुम्ही रिटर्न केले. तुम्हाला इथं भेटले पण, फॉर इच मध्ये प्रिंट पण केले. तीन स्टुडंट सुद्धा तुम्ही रिटर्न करू शकता. मग मला सांगा, मी तुम्हाला म्हणलं तीन एम्प्लॉई रिटर्न करा, नाही का येणार? मी म्हणलं तुम्हाला तीन बुक रिटर्न करा, नाही का येणार? तीन युजर रिटर्न करा, नाही का येणार? ट्राय करा हे असाइनमेंट. तीन एम्प्लॉई, तीन बुक, तीन युजर ॲरेचा यूज करून रिटर्न करा. पहिल्यांदा एकच एम्प्लॉई रिटर्न करा, जसं मी केलं स्टुडंट.
परत बुक एक रिटर्न करा, तीन बुक रिटर्न करा, परत एक युजर, परत तीन युजर करू शकता. Practice makes man perfect. Return टाईपची प्रॅक्टिस होणं प्रॅक्टिस होणं खूप महत्वाचं आहे. इनपुटमध्ये स्टुडंट घ्यायचा कसा, ॲरे कसा घ्यायचा, हे पण बघायचं आपल्याला. आता बघा, आपण सगळं रिटर्नच करतो, इनपुटमध्ये काहीच नाही. पण इनपुटमध्ये पण ॲरे कसा घ्यायचा हे बघा, असं घेऊ शकतो आपण. हे मात्र आपण नेक्स्ट सेशनला बघू. आता सध्या आपण इथपर्यंतच थांबू. नेक्स्ट सेशन लय महत्वाचं असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण मित्रांनो ॲरे लिस्ट कशी रिटर्न करायची, मॅप कसा रिटर्न करायचा, सेट कसा रिटर्न करायचा, लिस्ट कशी रिटर्न करायची, पॅरामीटरमध्ये ॲरे कसा घ्यायचा, पॅरामीटरमध्ये बरं का, पॅरामीटरमध्ये ॲरे कसा घ्यायचा, स्टुडंट कसा घ्यायचा पॅरामीटरमध्ये, सगळं बघायचे, मज्जा येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरायचं नाहीये. आणि आपल्या चॅनलचे मेंबर लगेच बनायचे, बनले नसाल तर लगेच बनवून टाका, ठीक आहे. मेंबरशिप ओनली हा सुद्धा व्हिडिओ आहे, याची तुम्ही बघताय, ठीक आहे. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ. बोला की पुढं जय शिवराय.